विठ्ठल नाना आहेत आणि एक bailgada शर्यत होते कटफळ येथे, तर त्याचं एक आयोजन केलं आहे. तर नाना काय सांगाल, काय तुम्ही आव्हान कराल अं, bailgada मालकांना?
मैदान चांगलं रितसर होतं, त्यामुळे सर्व बैलगाडी मालका शौकीन सगळ्यांनी हजर व्हावे.
हां.
मैदान पळायला चांगलं आहे.
अं, नक्कीच. अं, दादा तुम्ही तुमच्याकडे घ्या. अं, काय सांगाल काय सांगाल मैदानाचं अं, विशेषतः काय सांगाल मैदानाचं आपल्या?
मैदानाच्या म, चारी बाजूनी, दोन्ही बाजूनी पॅव्हलियन आहे.
हां, अं, किती तारखेला मैदान आहे आपलं?
एकोणीस जानेवारीला मैदान आहे, तरी सर्वांनी यावी नम्र विनंती.
आणि नोंदी तुमच्या कसं काय होणार आहेत काय?
ऑनलाईन नोंद आहे.
ऑनलाईन नोंद आहे. अं, कधीपासून होणार आहे नोंदी काय?
नोंदी चालू झालेली आहे. आता अडीचशे गाडीच्या नोंद झालेली आहे.
चालू झालं. किती?
अडीचशे गाड्यांची नोंद झालेली आहे.
अं, काय सांगाल bailgada मालकांना, काय सांगाल, काय आव्हान कराल?
काय उत्स्फूर्त प- पद्धतीने यावे सगळ्यांनी.
आणि किती वाजता चालू होणार मैदान काय?
सकाळी आठ वाजता चालू होणार आहे.
सकाळी आठ वाजता. आणि अं, कसं असणार मैदानाचं नियोजन कसं केलंय, म्हणजे सगळं व्यवस्थित झालं नियोजन?
हा, नियोजन झालं सगळं, फाट्या वगैरे सगळं झालं.
अं, कुठं आहे मैदान?
पारवडी फाटी, बारामती तालुक्यातील पारवडी फाटी आहे.
अं, कटफळ येते.
हम्म.
नक्कीच अं, प- आपल्याला आव्हान केलं आहे तर नक्कीच bailgada मालक सगळे तुमच्या मैदानाला उपस्थित राहतील. धन्यवाद.